माझे नाव गौरी वनवे, मी नाशिक इथे राहते आणि मी के के वा कॉलेज इथे सेकंड इयरला केमिकल इंजिनिअरिंग या डिपार्टमेंटमध्ये शिकते. कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण जर बघितलं तर मुली या मुलांपेक्षा समोर आहे, पण मुलींची सुरक्षा हा सगळ्यात मोठा प्रश्न ह्या फक्त कॉलेजमध्ये नाही तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या देशामध्ये आपल्याला बघायला मिळतो. तर मुलींसाठी सरकारने काहीतरी करावं अशी फक्त माझी नाही तर या सगळ्या महिलांची इच्छा आहे.
आज महिला सुरक्षित नाही आहे. यांच्या सरकारमध्ये महिलांचा रेप होतो.
महिलांवर अत्याचार आणि एज्युकेशनमध्ये पण खूप जास्त प्रॉब्लेम्स क्रिएट होत आहे, त्यामुळे आमच्यासारख्या स्टुडंट्सला पण खूप जास्त त्रास होतो आहे.
आता जर आपण देशाची परिस्थिती बघितली तर मुलींवर रेप, जे मुली बेपत्ता आहे, अशा भरपूर समस्या आपण बघत आहे.
सोळा सोळा मिनिटात एका एका पोरीचा रेप होतोय. हे लय चुकीची गोष्ट आहे. आज मला भीती वाटते की माझी बहीण बाहेर जाते तर ती सुरक्षित घरी येईल का नाही.
गुन्हेगारांची जी हिंमत होती ती पण वाढली आणि जे गुन्हे आहेत ते पण वाढत आहे. आमचे आईवडील आहेत ते मुलींना घरापासून दूर शिक्षणासाठी पाठवत आहेत किंवा कोणी जॉब करायला येत आहेत, पण मुली सेफ आहे आहे की नाही हा प्रश्न प्रत्येकांच्या मनात आहे. मुलगी रात्री नऊ दहाच्या नंतर कुठे बाहेर जाऊ नाही शकत आहे. काही जे नेते आहेत देशाचे ते जे अत्याचारी आहेत किंवा जे ज्यां जे गुन्हेगार आहेत त्यांना सपोर्ट करत आहेत, तर ॲक्च्युली ते नाही व्हायला पाहिजे. आणि ज्या मुलींच्या ज्या जो हक्क आहे आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा दिली पाहिजे अशी इच्छा.